मला काही वैर आहे असं माहितही नाही.
ताई, सुरेश धस म्हणताय की बीडमधला कार्यक्रम हा शासकीय कार्यक्रम होता, त्यामुळे पंकज त्यांचा त्या ठिकाणी मी सत्कार केला. आमच्यातलं राजकीय वैर संपलेलं नाही, ते कायम असणार आहे.
मला काही वैर आहे असं माहितही नाही. आणि हे तुम्ही जे म्हणताय तुमचं भा- बोलणं खरं धरून मी याच्यावर जे टिप्पणी करणं उचित नाही.
दोन महिन्यानंतर दोन महिन्यानंतर देखील अद्याप कृष्णा आंधळे जो आहे तो सापडला.
नाही बोलले ना मी, त्याच्यावर उत्तर दिलं ना, विस्तृत दिलं उत्तर.
ताई, तुम्ही बिल्डरांना इशारा दिलाय, काय नेमकं सांगणार तुम्ही बिल्डर?
नाही नाही, मी इशारा नाही दिलाय. जे परवानगी घेतात त्यांच्यासाठी आम्ही काही ग्रीन एनर्जीवर जास्तीत जास्त फोकस करण्याचा आग्रह नक्कीच करणार आहोत.
ताई, एकनाथ शिंदेचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा देऊ?
आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देते. मुख्यमंत्री म्हणून ते खूप लाडके भाऊ ठरलेले आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून देखील ते खूप चांगलं काम करतील आणि लोकांच्या मनामध्ये स्वतःची जागा अशीच अबाधित ठेवतील, ह्या शुभेच्छा.
आपण भाषण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.